सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात वाल्मिक अण्णा कराड हे नाव चांगलंच गाजतंय. मंत्री धनंजय मुंडे यांचा उजवा हात असणारे, धनंजय मुंडेचे शॅडोमॅन म्हणून ओळखले जाणारे Valmik Karad यांच्यावर विरोधकांचा रोख आहे. मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग या गावातल्या तरुण सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली आणि विरोधकांनी Valmik Karad यांच्याकडे बोट दाखवलं आणि वाल्मिक अण्णा कराड हे नाव राज्यभर चर्चेत आलं. एकूण त्या सगळ्याच पार्श्वभूमीवर या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात गोपीनाथ मुंडेंच्या घरी काम करणारा एक मुलगा ते धनंजय मुंडे यांचा उजवा हात ठरलेले Valmik Karad हे कोण आहेत, काय आहे त्यांची राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमी आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Beed जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे खून करण्यात आल्याची घटना घडली. या घटनेनंतर बीड जिल्ह्यासह अनेक ठिकाणी आंदोलनं करून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी ग्रामस्थ आणि आंदोलकांनी केली. एकूणच या सगळ्या घटनेबद्दल मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणी SIT आणि न्यायालयीन चौकशी करण्याची घोषणा केली. वाल्मिक कराडचा एका प्रकरणात गुन्हा दाखल झालाय, दुसऱ्या प्रकरणात संबंध आढळल्यास कारवाई करू अशी घोषणाच त्यांनी आज विधानभवनात केली. दरम्यान गेल्या 10 दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणात गाजत असलेले Valmik Karad हे नेमके कोण आहेत आणि त्यांचं आणि धनंजय मुंडेंचं नेमकं नातं काय आहे ते समजून घेऊयात या व्हिडिओमधून. वाल्मिक अण्णा कराड हे नाव गेल्या लोकसभेला उभ्या महाराष्ट्राला पहिल्यांदा थोडं ठळकपणे जाणवलं ते म्हणजे ज्यावेळी पंकजा मुंडेंनी त्यांच्या प्रचारसभेत धनंजय मुंडेंचं पानही ज्यांच्याशिवाय हलत नाही असे वाल्मिकांना कुठे बसलेत असं म्हणत त्यांचा उल्लेख केला. खरं तर वाल्मिक अण्णा कराड हे धनंजय मुंडे यांच्या आधी गोपीनाथ मुंडे यांच्या जवळचे समजले जातात. ज्यावेळी गोपीनाथ मुंडे विरोधी पक्षनेते होते त्यावेळी Valmik Karad हे मुंडेंकडे काम करत असत. 90च्या दशकात मुंडेंचं राजकारण फुलत होतं आणि एक ओबीसी चेहरा म्हणून ते राज्यात गाजत होते. त्यावेळी त्यांच्या मतदारसंघातले अनेक तरुण त्यांच्याकडे आकर्षित झाले. त्यापैकीच एक Valmik Karad हे होते. ओबीसी तरुण असलेले कराड हे सगळ्यात आधी एका स्थानिक गोळीबार प्रकरणातून चर्चेत आले होते. त्यावेळी बीडच्या वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळाची ती निवडणूक होती आणि त्यावेळी झालेल्या गोळीबारात Valmik Karad यांचं नाव पहिल्यांदा चर्चेत आलं होतं. गोपीनाथ मुंडेंचं राजकीय काम करत असताना कराड स्वतःचीही घडी बसवत होते. त्यांच्याही राजकीय महत्वाकांक्षा फुलत होत्या. दरम्यान त्यावेळी Valmik Karad हे गोपीनाथ मुंडे यांचे बंधू पंडित अण्णा मुंडे यांच्या संपर्कात आले आणि त्यामुळे तिथून ते धनंजय मुंडे यांच्या देखील संपर्कात आले आणि गोपीनाथ मुंडे यांच्यापासून ते दुरावायला सुरुवात झाली.
त्याला कारण ठरलं 2001 मध्ये परळी नगर परिषदेमध्ये झालेली निवडणूक. यावेळी गोपीनाथ मुंडे हे Valmik Karad यांना नगराध्यक्ष करायला तयार नव्हते. मात्र त्यावेळी गोपीनाथ मुंडे यांचे बंधू पंडितांना मुंडे यांनी त्यांना मदत केली आणि Valmik Karad हे परळी नगर परिषदेचे नगराध्यक्ष झाले. तेव्हापासून ते त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्यापासून बाजूला गेले आणि गेल्यानंतर मागील 10 वर्षापासून ते मंत्री धनंजय मुंडे यांच्या परळी मतदारसंघातील संपूर्ण कारभार पाहत आहेत. धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीत परळी मतदारसंघात Valmik Karad नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अग्रेसर असल्याचं दिसून येतं. त्यांना धनंजय मुंडे यांचा उजवा हात, धनंजय मुंडे यांचे शॅडोमॅन म्हणून देखील ओळखलं जातं. यापूर्वी देखील 307 सारख्या गुन्ह्यात Valmik Karad यांचा समावेश आढळून आलाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.